सोळा जून रोजी घडलेल्या घरफोडीच्या घटनेतील आरोपीला पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली आहे. सतरा जून रोजी रात्रीला दहा वाजताच्या सुमारास प्रशांत ओंकार रंगारी वय तेहतीस राहणारा इंदिरानगर भातकुली असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याने सोळा जून रोजी तेथीलच प्रमोद कंटाळे त्याच्या राहत्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अलमारीतील सोन्याचे दागिने व पंधरा हजार रुपये नगदी असा एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या घटनेची तक्रार प्रमोद कंटाळे यांनी भातकुली पोलिसांत केली होती. पोलिसांनी या प्रकरणी सुरुवातीला अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी तपासचक्र फिरवले असता आरोपी प्रशांत रंगारी याला या प्रकरणात अटक केली आहे. त्याच्याकडून एक जोड कानातले, एक पेंडॉल, एक सोन्याचे पिवळे धातूचे मणी व नगदी पंधरा हजार रुपये असा एक मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, राजापेठ पोलीस आयुक्त जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनात घटनेचा भातकुली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रवीण वांगे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल प्रशांत यादव, सागर चव्हाण, मोहोळ, शिरपुरे यांच्या पथकाने केली आहे. अधिक तपास भातकुली पोलीस करीत आहे.